का? आपल्या गळ्यामध्ये ती आपल्याला माळा घालून देते का? याच्याकरता जागा राहा. तिसरं म्हणजे पुत्र. पुत्राकरता कसं जागा राहायचं? नामदेव महाराज सांगतात की याच विश्वामध्ये मदालसा नावाची आई होऊन गेली. काय नाव आहे तिचं? मदालसा. तिला 4 लेकरं होती. तिने काय करावं? त्या चारही लेकरांना झोळीमध्ये टाकावं आणि झोळीमध्ये टाकत असताना तिने आपल्या बाळाला उपदेश केला. काय उपदेश केला? प्रपंच जरी सुख जोडे तरी का सेविती गिरीकडे, राज्य टाकून गेले थोडे आणि ते का म्हणावे वेडे. मुलांनो, तुमचा राजघराण्यामध्ये जन्म झालेला आहे, तुमची आई महाराणी आहे आणि तुमचे वडील हे सार्वभौम राजा आहेत. पण राजा असताना मी तुम्हाला उपदेश करते की तुम्ही या संसारामध्ये राहू नका, कारण संसार हा पदोपदी त्रास देणार आहे, दुःख देणार आहे. प्रभू रामचंद्र काही वेडे होते का? एवढी मोठी गादी सोडून वनवासामध्ये जायला? संसार हा पदोपदी त्रास देणार आहे. हा उपदेश कुणी कुणाला केला? मदालसा नावाच्या आईनं तिने लेकरांना केला. पण आताची आई करते का? तर मुळीच नाही. आताची आई, ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज लहान होते त्यावेळी जिजाबाईंना छत्रपती शिवाजी महाराजांना कृष्णाच्या भीमाच्या पराक्रमाच्या गोष्टी शिकवल्या. पण आताची आई झोळीत बाळाला टाकलं की हाड जन्माला आल्यापासून हाड हाड ते मरेपर्यंत हाडहाडच राहत नाही महाराज. कधी येतील राजा जन्माला? म्हणून महिला मंडळ, राजांसारखा सात्विक मुलगा आपल्या पोटी जन्माला यावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर एक वाक्य लक्षात ठेवा. अरे मुलगा गर्भामध्ये असताना ज्ञानेश्वरी वाचायला घ्या छोटी, राम कृष्ण हरी म्हणा बनवताना रोटी, साधू संतांचे आशीर्वाद घ्या कोट्यान कोटी, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज येतील तुमच्या पोटी. असं आपलं जीवन असलं पाहिजे. आणि सगळं काही महिलांच्या हातात असतं, आपल्या मुलाला कसे संस्कार देणं. पहिले पोरगं जायला लागलं, लय घाण घाण शिवाय देत होतं. शेजाऱ्यांनी सांगितलं म्हणे, ठके तुझ्या पोराला काहीतरी चांगलं शिकव. पोरगा किती लहान आहे पण किती घाण घाण शिव्या देते. ती म्हणली गबस, लहान आहे म्हणून देते घाण घाण शिव्या, आणि मोठं झाल्यावर दिन आता चांगल्या चांगल्या शिव्या. चांगल्या चांगल्या कसले असतात. आणि एवढी मुलं विचित्र असतात महाराज. एक दिवस असंच एका गावामध्ये लवकर कीर्तनाला गेले आणि मस्तपैकी असे आवरून सोफा सेटवर बसले. एक मुलगा माझ्याकडे धावत आला आणि मला म्हणला, महाराज तुम्हाला गाणं येतं का गाणं? मी म्हणलं मला काही गाणं बिणं येत नाही, म्हणलं मी नाही म्हणणार. तो म्हणला महाराज मग तुम्हाला गाणं येत नाही म्हणलं तुमचा अभ्यास असेल, तुम्हाला एक प्रश्न विचारू का? म्हणलं विचार बाबा. तो म्हणला माझी एक अट आहे, तुम्हाला जर प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही तर मला 400 रुपये द्यावे लागतील. म्हणे किती?
400. म्हणलं ठीक आहे, चालतंय, विचार प्रश्न काय विचारायचे ती. त्याने मला प्रश्न केला, ताई पृथ्वीचं केलं ताट चंद्राच्या केल्या वाती, पृथ्वीचं केलं ताट चंद्राच्या केल्या वाती, पार्वती महादेवाला ओवाळती, मग सांगा बरं ताई ती कशावर उभा होती? आता मी जर म्हणलं पाटावर उभा होती तर हा म्हणीन पायावर उभा होती, आणि मी जर म्हणलं पायावर उभा होती तर हा म्हणीन पाटावर उभा होती. मी गुपचीप माझ्या खिशातले 400 रुपये काढले आणि त्याला दिले. म्हणलं कोणाला सांगू नको बाबा, पण मला प्रश्नाचं उत्तर सांग. त्यांनी त्याच्यातले 200 काढले आणि मला दिले. ते म्हणला खरं सांगू का ताई, याचं उत्तर तुम्हाला बी येत नाही आणि मला बी येत नाही, मग 200 तुम्हाला आणि 200 मला. विठ्ठल विठ्ठल. हो, म्हणून खऱ्या अर्थाने आजकाल लहान मुलांना योग्य संस्कार केले तर संस्कृती टिकेल आणि संस्कृती टिकली तरच आपला हा भारत देश टिकेल. आहे तोपर्यंत आपल्या मुलांना योग्य संस्कार लावा. माझं तर नेहमी सांगणं असतं, तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कितीही मोठी प्रॉपर्टी कमवा, शेती कमवा, घर, गाडी, बंगला, काय कमवायचे ते कमवा, पण तुम्ही तुमच्या मुलांना जर योग्य संस्कार लावले नाही तर ती तुमची प्रॉपर्टी 2 दिवस सुद्धा पुरणार नाही. आहे तोपर्यंत योग्य संस्कार लावा, चांगल्या मार्गाने पैसा कमवायचा मुलांना शिकवा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, म्हणून महाराज म्हणतात की जीवन जगत असताना भगवान परमात्म्याचं भजन करा, नामस्मरण करा, नामचिंतन करा. आणि हा धर्म आपल्याला आयुष्यामध्ये कळाला तर जीवन जगण्याचा आपल्याला खरा वर्म कळत असतं. अभंगाचं तिसरं चरण.
करावं तो धर्म,
असावा तो.
असावं तो धर्म, असावं तो धर्म, असावं तो धर्म, असावं तो धर्म,
असावा तो धर्म, असावा तो धर्म, असावा तो धर्म,
असावं तो धर्म, असावं तो धर्म, असावं तो धर्म, असावं तो धर्म.
असावा तो धर्म, असावा तो धर्म, असावा तो धर्म, असावा तो धर्म.
मग व्हावा जाते वर्म, मग व्हावा जाऊ धर्म. करता स्वामी सवे वाद, करता स्वामी सवे वाद, करता स्वामी सवे वाद, करता स्वामी सवे वाद.
करता स्वामी
मग व्हावे स्वामी सवे वाद, करता स्वामी सवे वाद, करता स्वामी सवे वाद, करता स्वामी सवे वाद, सवे वाद, सवे वाद.
वा, अतिशय सुंदर महाराज. असावा तो धर्म आणि मग साहो जाते वर्म. ज्याला जीवन जगणे असणार खरा धर्म कळाला त्याला जीवन जगण्याचं खरं वर्म कळत असतं. आणि मग माणसाच्या जीवनातला खरा धर्म कशात आहे? महाराज सांगतात की माणसाच्या जीवनातला खरा धर्म आहे ते म्हणजे भगवंताचं चिंतन. आणि मग मी म्हणणार नाही तुम्हाला की कीर्तन झालं की सगळ्यांनी लुंग्या घाला आणि हिमालयामध्ये जा, भगवंताचं चिंतन करा, असं मला तुम्हाला मुळीच म्हणायचं नाही. पण मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे की देवाने आपल्याला दिवसातून किती तास दिले? हा, 24 तास दिले. त्याच्यातले 23 तास तुम्ही संसार करा, व्यवसाय करा, राजकारण करा, नोकरी करा, काय करायची ती करा, पण दिवसातून 1 तास तुम्ही देवाचं चिंतन करा. आज या नारदाच्या पवित्र अशा नारदाच्या गादीवरून मी तुम्हाला सांगते, दिवसातून जर तुम्ही 1 तास देवाचं चिंतन केलं, तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्यावरती कितीही मोठं संकट येऊ द्या, भगवंत ते संकट निवारण केल्याशिवाय राहणार नाही. एवढी ताकद माझ्या भगवंताच्या नामस्मरणामध्ये आहे. विठ्ठल विठ्ठल. कारण तो भगवान परमात्मा प्रत्येक क्षणाक्षणामध्ये, प्रत्येक कणाकणामध्ये भगवंत वास्तव्य करत आहेत. म्हणून खऱ्या अर्थाने कोणत्याही व्यक्तीला जर आपण भांडणं असते, काही बोलत असतो, तर त्याच्या अंतःकरणामध्ये सुद्धा देव आहे. आपण त्याच्याशी न भांडता देवाशी भांडत असतो, ही गोष्ट लक्षात घ्या. भगवंताचं चिंतन करा, कारण एवढी ताकद माझ्या भगवंताच्या चिंतनामध्ये आहे.
चिंतनाची जोडी, चिंतनाची जोडी, चिंतनाची जोडी, चिंतनाची जोडी,
चिंतनाची जोडी, चिंतनाची जोडी, चिंतनाची जोडी, चिंतनाची जोडी,
चिंतनाची जोडी, चिंतनाची जोडी, चिंतनाची जोडी, चिंतनाची जोडी,
चिंतनाची जोडी, चिंतनाची जोडी, चिंतनाची जोडी, चिंतनाची जोडी.
हाची लाभ घडोघडी, हाची लाभ घडोघडी, तुम्ही पैसोनी अंतरी, तुम्ही पैसोनी अंतरी, हाची लाभ घडोघडी,
घडोघडी,
तुम्ही पैसोनी अंतरी,
तुम्ही बैसोनी अंतरी.
बैसोनी अंतरी.
महाराजांनी अतिशय सुंदर प्रमाण दिलं, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि टाळ्या जर वाजवा असल्या तर जोऱ्यास वाजवा, टाळ्या तरी असा कंजूसपणा करू नका, कारण तुम्ही टाळ्या वाजवणे म्हणजे आम्हा दिलेला आशीर्वाद आहे. वाजवा एकदा परत जोरदार टाळ्या. चिंतनाची जोडी आणि हाची लाभ घडोघडी. महाराज म्हणतात की भगवंताच्या चिंतनामध्ये एवढी ताकद आहे. माऊली ज्ञानोबाराय सुद्धा आपल्याला सांगून गेले की चहुवेदी जाण शाही शास्त्री कारण अठराही पुराण हरिसी गाती. 4 वेद, 6 शास्त्र आणि 18 पुराण ही सगळे आपल्याला वर हात करून एवढंच सांगतात की या विश्वामध्ये एकमेव सार जर काय असेल तर ते म्हणजे भगवंताचं नाम आहे. आणि तुम्ही बघा, आपल्या गावाला मारुती सावरगाव असं नाव आहे. मारुतीरायांनी सुद्धा जीवन जगत असताना प्रभू रामचंद्रांची एवढी आराधना केली, एवढं नामस्मरण केलं की हनुमंतरायांनी दगड फेकावे प्रभू रामचंद्रांचं नाव लिहून आणि समुद्रामध्ये तो दगड तरावा, ही भगवंताच्या नामाची ताकद आहे. भगवंतात जेवढी ताकद नाही तेवढी भगवंताच्या नामस्मरणामध्ये ताकद आहे. आणि बुद्धिमत्ता वरिष्ठ म्हणून महान असणारे जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा मारुतीरायांना शरण जातात आणि काय म्हणतात, शरण शरण हनुमंता तुम्हालो रामदूता, तुम्हालो रामदूता, तुम्हालो रामदूता.
शरण शरण हनुमंता
काय भक्ती त्याच्या वाटा, मज नाव घ्या सुभटा. काय
भक्ती त्याच्या वाटा, मज नाव घ्या सुभटा.
काय भक्ती त्याच्या वाटा, मज नाव घ्या सुभटा.
काय
काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुबटा, मज दावाव्या सुबटा, मज दावाव्या सुबटा.
काय भक्ती त्याच्या वाटा मज दावया सुबटा,
जगद्गुरु तुकोबाराय मारुतीरायांना शरण जातात आणि काय म्हणतात? शरण शरण हनुमंता तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा आणि मज दावाव्या सुबटा. शरण जातात आणि शरण जाऊन काय म्हणतात की भक्तीच्या वाटा मला दाखवा, कारण सर्व देवांमध्ये बुद्धिमत्ता वरिष्ठ. सर्व देवांमध्ये बुद्धी कोणाला आहे? मारुतरायांना आहे. म्हणून तर आज गावोगावी प्रभू रामचंद्रांचे मंदिर नाही, पण प्रत्येक गावामध्ये मारुतरायांचं मंदिर आहे. आणि ज्या गावामध्ये आज समाजामध्ये फिरत असताना एवढी गावं आम्ही फिरतो, कोणतंच गाव आम्हाला असं पाहायला भेटत नाही की त्या ठिकाणी मारुतरायांचं मंदिर नाही. आणि आपल्या गावातील सर्वजण गुणीजन सज्जन श्रोते मारुतरायांचे फार भक्त आहेत, म्हणून तर एवढं भव्य दिव्य स्वरूपाचं मारुतरायांचं मंदिर आपण या ठिकाणी बांधलेलं आहे. विठ्ठल विठ्ठल. हो, म्हणून महाराज म्हणतात की भगवंताचं भजन करा. आणि असंही भगवंताचं भजन केल्याच्या नंतर कुठं राहतो भगवान परमात्मा? महाराज सांगतात, भीमा तीरी एक वसविले नगर, भीमा तीरी एक वसविले नगर, त्याचे नाव पंढरपूर रे,
त्याचे नाव पंढरपूर
त्याचे नाव पंढरपूर रे,
त्याचे नाव पंढरपूर
तेथील मोकासी चार भुजा त्यासी, तेथील मोकासी चार भुजा त्यासी,
मुखासी चार भुज त्यासी,
बैला 16,000 रे,
बैला 16,000 रे,
बैला 16,000 रे,
बैला 16,000 रे.
नाचत जाऊ त्याच्या गावा केरिया, सुख देईल विसावा रे, नाचत जाऊ त्याच्या गावा केरिया, सुख देईल विसावा रे,
नाचत जाऊ त्याच्या गावात,
असा भगवान परमात्मा कुठं राहतो? पंढरपूरला राहतो. कशासाठी? माऊली ज्ञानोबाराय सांगतात, कसा आहे तो भगवान परमात्मा? ऐसे यशस्वी अवतार, ज्ञान वैराग्य आणि ऐश्वर्य हे सहाही गुण वसती जेथे आणि म्हणून तू भगवंतू. असा भगवान परमात्मा पंढरपूरला राहतो. कशासाठी? पुंडलिकासाठी अजूनही तिष्ठत आणि तुका म्हणे मात धन्य त्याची. म्हणून जीवन जगत असताना भगवान परमात्म्याचं भजन करा, कारण एवढी ताकद भगवान परमात्म्याच्या नामस्मरणामध्ये आहे. भगवंताने आपल्याला जो हा अनमोल किमतीचा नरदेह दिला आहे, कशासाठी? नामस्मरणासाठी. देवे दिला देह भजन गोमटा आणि तोया झाला फाटा बाधिकेचा. देवाने या देहावरती उपकार केले, अनमोल किमतीचा नरदेह दिला. नवे नवे देवाने आपल्याला हात दिले, कान दिले, डोळे दिले, तोंड दिले, कशासाठी दिले? इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन, जेणे तू जोडीसी नारायण नासे जीवपण भवरोग. चिंतन करण्यासाठी देवाने आपल्यावरती उपकार केले, परंतु आपण उपकाराची फेड अपकाराने केली. कशी केली तर ऐका, मी नेहमी एक दृष्टांत सांगत असते. ऐका, एक वेळेस दोन तरणी गोरं बैल बैलगाडीला झोपली आणि शेताकडे निघाला एक गृहस्थ. आता निघाल्याच्या नंतर ती तरणी गोरी होती, ती बैल नुसती व्हादडा खोदडा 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 पळायला लागली. हा, सेम टू सेम अशीच महाराज, जसं आता महाराजांनी असं वाजून दाखवलं ना व्हादडा, तशीच ती पळायला लागली. हा, सेम अशीच. आणि ती पळायला लागल्याच्या नंतर पळता पळता बैलाच्या नाकातली व्यसन तुटली, गाडीवरचा ताबा सुटला. तो गृहस्थ सर्वांना सांगायचा, बाजूला सरका, सरका बाजूला, बैलाच्या नाकातली व्यसन तुटली, गाडीवरचा ताबा सुटलाय, चाक तुमच्या पायावरून जाईल, तुम्हाला दुखापत होईल, तुम्ही बाजूला सरका. सर्वजण बाजूला सरकत होती महाराज, परंतु एक शांताबाई नावाची बाई अशी रस्त्यावर उभा होती. इथं नाही ना कुणी, तसं काय असलं तर सांगा, मी तुमचं सांगत नाही, मी आमच्या तिकडलं सांगते. म्हणून ऐका, आपलं कीर्तनामध्ये नाव आहे ते म्हणजे आपलं काहीतरी पुण्य असं समजून चालायचं. शांताबाई नावाची बाई अशी रस्त्यावरती उभा होती आणि तिला पाहून याचे तर नुसते हातपायच गळून गेले. तरी हा सांगू लागला, काकू बाजूला सरका, सरका बाजूला, बैलाच्या नाकातली व्यसन तुटली, गाडीवरचा ताबा सुटलाय, चाक तुमच्या पायावरून जाईल, तुम्हाला दुखापत होईल, तुम्ही बाजूला सरका. परंतु ती बाई जरा पुढची होती महाराज, ती बाई म्हणली, येऊ दे तुझी गाडी, मोडू दे माझा पाय, रस्ता काय तुझ्या.
काय अभ्यास आहे तुमचा, रस्ता काय तुमच्या बापाचा आहे का? आणि असं म्हटल्याच्या नंतर ती गाडी आली महाराज, आणि त्या बाईच्या पायावरून ती गाडी गेली. त्या बाईचा कडकन पाय मोडला. परंतु तिनं जायचं ना पोलीस स्टेशन, तिने जायचं ना हॉस्पिटलमध्ये, ती गेली पोलीस स्टेशनमध्ये. पोलिसांना केस नोंदवली. बिचारा गृहस्थ घरी आलं, रडत बसलं. म्हणले माझ्या एवढ्या पिढ्यानं पिढ्या होऊन गेल्या आणि या बाईमुळे आज मला कोर्टात जाण्याची वेळ आली, फार वाईट वाटतं म्हणे, काय करावं. त्याचा मित्र आला, तो म्हणला काळजी करू नको, आपण एक वकील लावू म्हणे. ऐका, वकिलाला 10,000 रुपये द्यायचे ठरवले. किती? 10,000. आणि मग वकील साहेब तिथं गेल्याच्या नंतर जे साहेब मला प्रश्न विचारतील मग मी उत्तर काय देऊ? ते म्हणलं दुसरं काहीच बोलायचं नाही, काही प्रश्न विचारला फक्त एकच म्हणायचं, फक्त म्हणायचं बुईंग, फक्त एवढंच म्हणायचं बुईंग. आणि मग तिथं गेल्याच्या नंतर जे साहेब त्याला प्रश्न विचारू लागले, का हो गृहस्थ कोणत्या गावचे? ते म्हणलं बुईंग. ते म्हणलं तुमचं नाव काय? ते म्हणलं बुईंग. ते म्हणलं ही बाई कोण आहे? तो म्हणला बुईंग. आता शांता काकूची तळपायाच्या मस्तकाला गेली आणि शांता काकू म्हणले, साहेब मुर्दा आज नुसता बुईंग बुईंगच करतोय, काल तर लय मोठ्याने सांगत होता, बाजूला सरका सरका बाजूला, बैलाच्या नाकातली व्यसन तुटले, गाडीवरचा ताबा सुटलाय, चाक तुमच्या पारून जाईल, तुम्हाला दुखापत होईल, आणि आज मुर्दा नुसता बुईंगच करतोय. आता जे साहेबांच्या सगळी गोष्ट लक्षात आली. जे साहेबांनी धरलं बाईला आणि टाकलं कस्टडीमध्ये. बिचारा गृहस्थ उड्या मारत मारत घरी आलं, बायकोला सांगतोय पापड भजे कर. असे पापड भजे केले, एकदम तोंडामध्ये भरले. आणि ज्या वकिलांनी निर्दोष मुक्त केले ते वकील दारामध्ये उभे राहिले आणि ते वकील म्हणले, ओ गृहस्थ माझ्या पैशाचं काय? ते म्हणलं बुईंग. आता फक्त कीर्तन झाल्याच्या नंतर मला बुईंग करू नका म्हणजे झालं. विठ्ठल विठ्ठल. मग मला सांगायचं काय, त्या वकिलाने त्या गृहस्थावरती उपकार केले, परंतु त्यानं उपकाराचे फेड अपकारानं केले. तसं या देहावरती सुद्धा भगवंताने उपकार केलेले आहेत मायबाप. एवढे उपकार भगवंताने देहावरती केले. महाराज गोड वर्णन करून सांगतात. देवी दिला देह भजन गोमटा, देवी दिला देह भजन गोमटा, देवी दिला देह भजन गोमटा, देवी दिला देह भजन गोमटा.
देह भजन गोमटा, देह दिला देह भजन गोमटा, देह दिला देह भजन गोमटा, देह दिला देह भजन गोमटा.
तो या झाला फाटा बाधिकेचा, बाधिकेचा, तो या झाला फाटा बाधिकेचा, बाधिकेचा. देवे दिला, देवे दिला, देवे दिला देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गोमटा.
फाटा बाधिकेचा, बाधिकेचा, तोया झाला फाटा बाधिकेचा, बाधिकेचा. देह दिला, देह दिला,
देवे दिला भजन गोमटा, दिला देह भजन गोमटा, देवे दिला
देह भजन गोमटा, देह दिला देह भजन गोमटा.
देवे दिला देह भजन गोमटा, तोया झाला फाटा बाधिकेचा, बाधिकेचा, तोया झाला फाटा
देह दिला देह भजन गोमटा, तोया झाला फाटा बाधिकेचा.
जय हो.
तोया झाला फाटा बाधिकेचा, तोया झाला फाटा बाधिकेचा, बाधिकेचा, बाधिकेचा.
महाराज सांगतात, देवे दिला देह भजन गोमटा, तोया झाला फाटा बाधिकेचा. देवाने या देहावरती उपकार केले, माणसाला या उपकाराची किंमत कळाली नाही. माणसाला जर आज या उपकाराची किंमत कळाली असती तर आज माणसाने जे खाऊ नये ते खाल्लं नसतं, जे पिऊ नये ते पिलं नसतं, जसं वागू नये तसं वागले नसते. कळाली या देहाची किंमत? नाही कळाली महाराज. माणसाला जर या देहाची किंमत समजून घ्यायची असेल तर हा धर्ममंडप आहे. याच धर्ममंडपामध्ये कळू शकतं की तुम्ही नेमकं जन्माला आलात कशासाठी आणि इथं येऊन नेमकं तुम्हाला करायचंय काय. विठ्ठला विठ्ठला विठ्ठल विठ्ठल. म्हणून मुखाने सात्विक असं भगवान परमात्म्याचं चिंतन करा, कानानं भगवान परमात्म्याची कीर्ती श्रवण करा. ऐका, रुक्मिणी आईसाहेब त्यांनी फक्त आणि फक्त भगवान परमात्म्याची कीर्ती श्रवण केली. परिणाम, भगवान परमात्म्यानी रुक्मिणी आईसोबत लग्न लावलं फक्त कीर्ती श्रवण केल्याचा परिणाम आहे. म्हणून तुम्ही ऐकणारे कान माझ्या विठोबाचे गुण. डोळ्यांनी सुंदर असं भगवान परमात्म्याचं रूप पाहावं. त्या भगवान परमात्म्याचे किती सुंदर रूप आहे. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम.
डोळे तुम्ही घ्या रे सुख आणि पहा विठोबाचे मुख.
हा विठोबाचे मुख.
किंवा राजस सुकुमार मदनाचा पुतळा रवी शशिकला सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवून या. एवढं सुंदर भगवान परमात्म्याचं रूप आहे, म्हणून एकदा तरी डोळे झाकून सुंदर असं भगवान परमात्म्याचं चिंतन करूया. एकदा सर्वांनी वर हात करा. महिला मंडळ असे वाकडे केले ना तर तसेच वर जात असते. विठोबा रखुमाई जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई. ठोका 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 ठोका. टाळ टाळ टाळ. थांबा थांबा थांबा, फक्त टाळ टाळ. पकवाज टाळी टाळ पकवाज टाळी टाळ पकवाज टाळी टाळ पकवाज टाळी टाळ पकवाज. थांबा थांबा थांबा. या डीजे टाळी वाजवा सर्वांनी. म्हणून या ठिकाणी यथामती यथावकाश अभंगाचा विचार करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. जे जे काही चुकीचे असतील ते माझ्या अल्पबुद्धीचे दोष समजून तुमची स्वतःची मुलगी समजून मला माफ करा. अतिशय सुंदर असं कार्यक्रमाचं नियोजन तुम्ही सर्वांनी केलेलं आहे. सुरुवातीला या ठिकाणी लाईट नसल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम झाला, पण अतिशय सुंदर दादांनी सिस्टीम लावली, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. कारण एवढा आवाज बसलाय श्रावण महिन्यामुळे रोज कीर्तन आहेत, पण अतिशय सुंदर दादांनी सिस्टीम लावली, माझा आवाज तुमच्यापर्यंत स्पष्ट पोहोचवला. असे दादा त्यांच्या देखील चरणी या ठिकाणी नतमस्तक होते. तसेच आमच्या माता भगिनी असतील, या ठिकाणी विनयकरी बाबा असतील, बघा बरं कसे नारद मुनीसारखे दिसते.
त्यांच्या देखील चरणी या ठिकाणी वंदन करते. तसेच पिटीवाले बाबा असतील, सर्वजण या ठिकाणी चोपदार मामा असतील, बघा त्यांची पहिल्यापासून किती धडपड चालू आहे, त्यांच्या देखील चरणी या ठिकाणी वंदन करते. माता भगिनी असतील, पुरुष वर्ग असतील, अतिशय सुंदर आपलं हसून खेळून वातावरण आहे सप्त्याचं, सुंदर नियोजन केलं, त्याबद्दल तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद व्यक्त करून मारुतरायांच्या चरणी ही सेवा समर्पित करते. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.